आम्ही video बनवतो.
इथं फायनली आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे आणि पूर्ण श्रेय जाते आमच्या शशांक येलकेला. तर मित्रांनो, आम्ही आलो तर याच्यामध्ये जास्त आम्हाला चहद म्हणतात मोवार आणि याच्यात जे राहते चहद आणि एवढं गोड आहे. सोडून द्या, तुम्हाला दाखवतो रस्ता कसा आहे. तर आमचे अरे गाडी आटली का रे, गाडी आटली का रे?
दोन्ही बाजूला गुलाबाचे फुलं आहे.
अरे तर नमस्कार मित्रांनो, आपल्या video तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर कसे आहे तुम्ही? आणि आज मी सकाळचेच ब्लॉग शूट केला. सकाळचे साडेनऊ झाले आणि डॉक्टर साहेब आले आहे, तर त्यांनी आपल्याला उठवायला आलते ते. मी आज लवकर उठलो आणि आपल्या वावरामध्ये एक मधुमक्याचं शहद आहे, त्याला आपल्याला मोहार म्हणतो गावठीमध्ये. तर ते आपण जाऊ, तुम्हाला दाखवतो आणि डॉक्टर साहेब आहे तर खूप मजा येणार आहे. तर चला आपल्या शेतामध्ये. मित्रांनो, आता डॉक्टर साहेबाकडे आलो मी, तर डॉक्टर साहेब बसून आहे. हे मोठा दे ना, दोन मोहार आहे. आणि आमचे शेतकरी बंधू त्यांच्याच हातात झाडाच आहे. आणि आमचे अनिकेत भाऊ आलेले आहे सकाळीच. तर मित्रांनो, आम्ही आता तिघे जण गाडीवर निघलो आणि आमचे डॉक्टर साहेब गाडी चालून राहिले. आणि हा रस्ता असा इंटरनॅशनल आहे की त्याच्या याच्यात नाही, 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 जास्त नाही बोलायचं.
हागून आहे काय हसते.
अरे का लागलं रे? रस्ता असा भारी आहे इकडं, सोडून द्या, तुम्हाला दाखवतो रस्ता कसा आहे. तर आमचे अरे गाडी आटली का रे, गाडी आटली का रे?
दोन्ही बाजूला गुलाबाचे फुलं आहे.
अरे अरे यार, आमची गाडी आटल्याच्या शक्यता.
पेट्रोल पंप चालू कर
अरे डॉक्टर साहेबाला गाडी जमून नाही राहिली.
हा.
हा,
आणि दोन्ही बाजूने गुलाबाचे फुलं आहे, चांगली वास येत आहे.
इकडे गहू दिसताय आणि हा रस्ता आहे ना. आमचे डॉक्टर साहेब गाडी चालून राहिले आणि डॉक्टर साहेबाला गाडी जमते का नाही का, फक्त नागपूरमध्येच आपली गाडी चालवते ते. मित्रांनो, आता आम्ही आलो आपल्या शेतामध्ये आणि दादा गाडी पार्क. अरे अरे इकडे नाही गाडी पार्क करायची आहे,
रस्त्यावर करतोय का पा
इकडे कोणती गाडी येणार आहे तुले? आणि आमचे आमची गाडी केबीडी प्लेअर झिरो झिरो आणि आम्ही जातो ना.
गाडी दाखवून दे खटारा.
आपले एक बंदा इथं आहे, एक बंदा इथं आहे, एक बंदा इथं आहे, तीन ती गाडी तीन रस्त्यावर आहे. आमचे युवा कास्तकार समोर समोर जसं का ते यायलेच का झाडता येते मोहा, तडतड तडतड करत चालले.
झाड की नाही झाड.
नाही ना, तुम्हाला तुम्हाला जमते ना रे. मित्रांनो, आमचे निशुदादा
अबे राहू दे बे, मला पुरा बदनाम करून टाक.
नाही बदनाम कशाला रे, आपण आपण पहिले हेच करू ना लहानपणी. तर आता हे मेमोरी सेव्ह करण्यासाठी आपला ब्लॉग आहे हा. तर दादा हे करत आहे आणि हे याला जे म्हणतात हे गवळी, हे शेणापासून तयार झालेली आहे आणि हे त्याच्यावर ठेवायचं, आग लागते त्याच्यात आणि मग ते न्यायचं मोवारपाशी.
हम्म. ले म्हणते कास्तकार, आम्हाला का ठेवता येते? आमचे कास्तकार बंधू खूप हुशार, टॅलेंटेड. आणि एवढ्या थंडीमध्ये आम्ही मोहार झाडण्यासाठी आलो आपल्या शेतामध्ये. तिथं गवळी टाकली होती, गवळी काही दिसून नाही राहिली. गवळीच्या वाटली पुरा त्याच्या अंगावर कचरा कचरा.
काही
गवळी कुठे गेली आपली दादा टाकलेली?
आता लग्न जुळलं ना माझ्यावर.
लग्न लग्न जुळलं ती
नाही जुळलं ना, वेळ आहे ना. हा
आमचे डॉक्टर साहेब.
हो, जुळलं म्हणजे काल्या तुम्हाला बोलवलं नसतं का?
गवळी शोधत आहे, गवळी अंदर गेली ते. मित्रांनो, आम्ही हत्यार घेतला आणि हत्यार घेऊन समोर चालला शिशू दादा. आणि तिथं पाहिजो काटत आहे. इकडे आहे मोवार, हे तुम्ही बघू शकता. हे आमचा हत्यार हो या. आणि ते मोवार, दोन मिनिट, हे मोवार.
अबे अल्लो कोणी डसन ना मल्लू.
आणि आमचे दादा तिथं करताना, हे दसू नको देऊ, हे हत्यार तिथं नेऊन ठेवलं आम्ही. आणि ते मोवार हे वाला. दोन मिनिटं मी चालू जाता काम चालू. video साठी मला कसं कसं करावं लागत, मी बी पांगर पुंगर करून ठेवलं. आता माशा, हा माशा उडण्याला सुरुवात झालेली आहे. माशा उडत आहे. असं किती कडे पकडून राहिला दादा?
धुवाच भाई बनला. एक गोरी टाक म्हणा त्याला.
दादा एक नागात गौरी टाक रे त्याच्यात. अरे ते शेणावर आहे ना, खातावर खात आहे ना, तेच टाक. जवळ नेऊन दाखवतो तुम्हाला. ए हॅलो करे, दाखवतो पब्लिकने. हे होय मोवार. आणि शेषू दादा उत्कृष्टपणे त्या मोवारावर जाऊन पडलेली आहे. आणि ते मोवार हळूहळू उडत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही किती चतुरताने शेषू दादा मोवाराचं झाड करत आहे. ह्या जर मोवाराच्या माशा जर दसल्यानं पुरी आपली नानी सब आजा आजी पूर्ण एक एखादी पिढी तर आरामात आठवते. आता माशा उडण्याला सुरुवात झालेली आहे.
टोपला आण म्हणा.
दादा वाट वाट मी आता असं पांघरलं बा, इथे जर दसली ना अशी आग करते. आणि आपले डॉक्टर साहेब पा कसे पहिलं दूर आहे बरं, मोवार झाडणं तिथं आहे नाही, डॉक्टर साहेब पहिले आपली पांघर पुंगर करून इकडे करत आहे. तर हे आपले वाटा आहे, हे वाटा घेऊन जायचं त्याच्याकडं. थांबा. आणि शशीदादा आपले तेवढ्या कचाट्यामध्ये जाऊन मी एवढ्या मेहनत करून राहिले. अरे मासे घे, हे वाटा घे.
ठेव ना खाली बे.
आणि मोवाराच्या माश्या, हे मोवार असं आहे, मोवार पाहून घ्या तुम्ही. जवळ नाही गेलं पाहिजे जास्त, नाही तर दसलं बिन तापत येऊन जाणार आपल्याला. शशीदादा एवढ्या मेहनतीनं करून राहिला की माशा दसत नाही. हे आमची पुण्य आहे, हे आमच्यापाशी एवढा मोठा हत्यार आहे. हे गवडी जर नसती ना तर आम्हाला झाडू पण नसतं दिलं, पुरा हल्लाबोल केला असता आमच्यावर. तर मित्रांनो आम्ही आलो तर याच्यामध्ये जास्त आम्हाला चौद दिसून नाही राहिलं, तुम्ही बघू शकता. आम्हाला सांगल्या गेलं होतं चौद आहे चौद आहे, जास्त नाही, थोडंफारच चौद आहे.
हम्म.
आणि आमचे डॉक्टर साहेब तिथून आपले <laughs> त्याच्याकडे अवतार बा पूर्ण तोंडाला बांधून करून आली आहे. हा का पकडू का हे कवल मी पकडतो.
पकड नाही हे.
अरे बापा जळे आहे रे कवल तर, फक्त दसू नको देऊ.
हम्म.
आणि हे बाई असं असं पाहता बा, माहिती एवढी फाटून राहिली, ते जर दसलं ना पुरा. तर आम्ही आम्ही दोघे भाऊ इथं उभे आहो आणि आमचे मेहनती भाऊ काम करून राहिले. सारखंच दादा याचा कलर बी सारखाच दिसतोय रे झाडाचा आणि याचा. तर ओळखायला येते का दादा आहे म्हणून इथं पाय ना कॅमेरात पाय, ओळखायला येते का दादा आहे म्हणून तिथं. आणि माशा उडून राहिल्या आहे आणि आमचा प्लॅन सक्सेस होऊन राहिला. तर सर्व श्रेय आमच्या शशांक येलके भाऊ यांना जाते. पूर्ण खूप मेहनत केली आहे ना झाडण्यासाठी. त्याला एक बी माशा दसून नाही राहिल्या, कमाल अक्तुजाची गोष्ट आहे. आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे.
ते वाट इथं.
घेऊन दादा
अ.
इथं फायनली आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे आणि पूर्ण श्रेय जाते आमच्या शशांक येलकेला. आणि इकडं स्माइल कर रे थोडासा. ये आमचे डॉक्टर साहेब नुसते गुंडाळून उभी आहे. त्याला म्हणतात मोवार आणि याच्यात जे राहते चहद आणि एवढं गोड आहे जे पतंजली बी मध्ये दाखवते, पतंजलीपेक्षा हे फेल पाडते आले. पतंजलीमध्ये मिलावट राहते पण याच्यामध्ये आपल्याला ऑर्गॅनिक आहे.
त्याचा क्लेम बराबर आहे ना रे. आता नाहीतरी त्याच्यात आम्ही झाडलं मोहार, तर आपले बाबा वगैरे आले आहे झाडण्यासाठी. एक दुसरं इथं आहे, तर हे सगळं निशुदादा शेषूदादाकडे द्यायचं पहिलं. हे शेषूदादा एवढ्या उत्कृष्टपणे आणि मेहनत आहे, मेहनती आहे, तर एवढ्या पद्धतशीरपैकी झाडते तो.
कुठं आहे सांग.
मित्रांनो, आमचं एक मोहार झाडला आम्ही आणि शेषूदादानं आता दुसरा रस्ता तयार केला. आणि हे मोहार जे आहे ते खूप मोठा आहे, बघू शकता तुम्ही. याच्यात ए उडवू नको ना, धाम ढुंगणाले पाय लावून परा लागन ना, उडवलं विकत तर दूरच राही ना ते कामाचं रे बुवा. तर मित्रांनो, माझ्या मागे हे काम लावून दिलं दादानं आणि एवढं मोठं उचललं बुवा. जो जोड आहे ते वीरा, तुम्ही बघू शकता झाडून राहिला दादा.
पकड.
हे दुसरं पण पाहिजे, फसलं का हमन बस आम्ही सेट करून दिलंय.
हिरा दे बे.
इरा इरागी
उडत आहे का तू आणलेलं कुठं?
तिथं ठेवलं आम्ही, लटकवलं
अबे
हे हाती ठेव तू, नाही तर तुला डसून.
इथं लटकवलं. ए ते हातात ठेव ना.
कोण बे?
डॉक्टर साहेब तर आपले परते निसते. आणि हे होय झाडून राहिला दादा, हे मोठा आहे त्याच्यापेक्षा.
हाय चाले
तर मित्रांनो, आता आम्ही तोडलं आणि आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. तर शेषू दादाने तोडून घेतला, समोर समोर पडून राहिला. आणि हे पिऊन आहे ना, मोठा आहे, हे दसू शकते. <laughs> video घेऊ दे रे. आमचे उत्कृष्ट शशांक येलके
मोहार झाडे
मोहा झाडे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे त्यांनी झाडलेलं आहे. आणि हे हे जे तुम्ही बघत आहे आपले कोंबड्यांना खाल्ले तर कोंबडे मजबूत और लेग दसरे लेग पीस त्याचे एवढे पोकते म्हणते धरून.
दसरे होय.
आण वाटत.
आमचं झाडणं झालं आणि दादाला एवढी गरमी झाली ना, ते बघू शकता तुम्ही. <laughs> त्याने स्वेटर काढून टाकलं पूर्ण. आणि आमचे डॉक्टर साहेब लागले कामी. झाडाले म्हणलं तर पहिले दूर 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 परत होते. आ. घरी घरी.
बहुत सही आहे.
मित्रांनो, आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. तर आता आम्ही घरी जातो पहिलं आणि घरी गेल्यावर त्याची मशागत करणार आहोत पूर्ण. पहिला डॉक्टर साहेबच्या हाती आहे म्हणजे डॉक्टर साहेब पहिलेच खुंकार बनलेले आहे, <laughs> आता त्याच्यावर जाऊन पडणार आहे ते. तर आमचे डॉक्टर साहेबाच्या हाती पूर्ण दिलेलं आहे. दोन मोहार आहेत हे. आणि आमचे शेतकरी भाऊ आता समोर समोर घराकडे निघून राहिले. खाऊन नाही का दसले का जास्त दादा? कुठं कुठं दसले?
डुंगणाले.
तर मित्रांनो, चला घरी आता. मित्रांनो, आम्ही एवढे मोहा झाडले आतापर्यंत लहानपणापासून, तर दादाला एक पण माशी डसली नाही. तर त्याला आता वरदान आहे का काय का त्याला त्याला माहीत, पण आता डसली असेल तरी तो कधी सांगणार नाही आम्हाला. तर चला मग आता आपल्या घरी.